नमस्कार मित्रांनो, मी बालाजी राठोड. मित्रांनो, पी एम किसान योजना अठरावा हप्ता हवा असेल तर हे पाच कामे करा. हे पाच कामे कोणती असणार आहेत याची पूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपल्या चॅनलवर पहिल्यांदा जर असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच नवनवीन अपडेट तुम्हाला भेटत जातील. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, पीएम किसान सम्मान निधि योजना का लाभ उठाने के लिए कौन से काम करना पड़ता है वो देखिए. अपने बैंक खाते का आधार कार्ड से लिंक रखें और दूसरा है, बैंक खाते की स्थिति के साथ अपना आधार सीडिंग जांचें. अपने आधार स्टेट बैंक खाते में अपना डी बी टी विकल्प एक्टिव रखें. अपना ई के वाई सी पूरा करें और पीएम किसान पोर्टल में नो your status model के तहत अपनी आधार सीडिंग स्थिति की जांच करें. हे पाच कामे केल्यानंतर मित्रांनो, अठरावा हप्ता आपल्या अकाउंटमध्ये येऊ शकतो. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांना शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.